बलात्कार नाही आहे, सासरच्यांवरच संशय.
मंदिरातले पुजारीच भक्षक बन.
आज महाराष्ट्रामध्ये पुन्हा एक खूप अशी भयानक घटना परत घडलेली आहे की मुली पुन्हा इथे सेफ आहेत की नाही, सासरी त्या सेफ आहेत की नाही, हे प्रश्नचिन्ह परत एकदा आलेलं आहे. आता ही घटना ज्या परिवारात घडलेली आहे, अक्षता म्हात्रे, आज आपण त्यांच्या परिवारासोबत आहोत. अक्षता म्हात्रेंच्या बहीण आपल्यासोबत आहे, त्यांची आई, त्यांचा पूर्ण परिवार आज इथे आहे. तर आपण अ, जाणूया की नक्की काय झालं आणि अक्षता म्हात्र्यांबद्दलच्या काही माहिती आपण त्यांच्या बहिणीकडून जाणूया. ताई, नक्की काय झालं?
ते ती सहा तारखेला लापता झाली. तिच्या सासरच्या घरी गेली होती ती. सासराच्या सासर सासरच्या घरातून ती लापता झाली आहे. गेली आहे, कशी गेली आहे आम्हाला काही पत्ता नाही. सहा तारखेला तिच्या नवऱ्याने माझ्या न काकाला फोन केलं की अक्षू तुमच्या घरी आली आहे का नऊ वाजता? तर काका म्हणाले की ती अक्षू कधी इथे एकटी येते का? तर ते म्हणाले तर ते म्हणाले नाही. तर मग तुम्ही असं कसं मला विचारता, काय झालं आहे का सांगा. तर ते तिचे जे पती होते ते सांगत नव्हते नीट, का नाही नाही असंच विचारते करून. तर काकांनी विचारलं का असंच कसं, काहीतरी झालं असेल तेव्हाच तुम्ही मला एवढ्या सकाळी फोन केला आहे. तर मग <clears throat> ते म्हणाले की अक्षू सहा वाजल्यापासून, सकाळी सहा वाजल्यापासून घरात नाही आहे, आली नाही आहे. तर मग त्यानंतरला माझ्या काकांनी आईवडील माझ्या आईवडिलांना कॉल केला. माझे आईवडील माझ्या आईवडील आम्ही फार्म हाऊसला जा निघालेले, तिकडे ते अर्ध्या रस्त्यात पोचलेले पनवेलपर्यंत. तेव्हा काकाचा फोन आला की असं असं झालं आहे, अक्षू घरात नाही आली आहे कधीपासून. का माझ्या वडिलांनी तिथूनच गाडी फिरवली आणि तिकडे बेलापूरला त्यांच्या सासरे सासरच्या घरी गेले. तर मग माझ त तिचे पती आणि माझे पप्पा दोघे मिळून मिसिंग कंप्लेंट करायला गेले एन आर आय पोलीस स्टेशनमध्ये, बेलापूरचा जो आहे तिकडे. तर मग <clears throat> आमची त्यांच्याकडून एकच मांग होती की आम्हाला लास्ट लास्ट लोकेशन तिचा तुम्ही दाखवा. तर ते सांगत होते का असा नाही तसा नाही, प्रोसेसमध्ये आहे, लगेच नाही भेटणार, ती मिसिंग झालं आहे ती मिसिंग झालं आहे, अजून तेवढे चोवीस तासही झाले नाही, कारवाई लगेच सुरू होत नाही आहे, ते असं आम्हाला त्यावेळी प्रश्न आणि असं म्हणाले, जर त्याला आम्ही सांगायचो की सासरच्या घरातून गेली आहे तर तुम तुम्ही त्यांची कारवाई करा, ती त्यांच्या घरातून गेली आहे तर तुम्ही त्यांना प्रश्न विचारा का ती कशाला गेली, काय झालं होतं का काय. तर ते सांगायचे जास्त बोलायचं नाही इकडनं, तर तुम्हाला अटक करू, सांग जास्त बोलूनही नाही द्यायचे सांगायचं. आणि माझे काका काका असत होते दोन तीन आणि माझे वडीलही होते. सांगायचं एवढी जणं घेऊन तुम्ही काय येता, एवढे जणं यायचं नसतं पोलीस स्टेशनमध्ये, लगेच बाजूला बसवायचे दोन दोन तीन तीन तास आणि काहीही सांगायचे नाही, असंच असे असेच पाठवायचे. आमची ही मागणी होती का तुम्ही C C T V footage check करा तिकडची. त्यांच्या घराच्या पाठीच त्यांचं राम मंदिर आहे तिकडे, ती दररोज जाते दर्शनाला देवाघरी, तर ती त्या दिवशीही गेली होती. तर आमची हीच त्यांच्याकडून रिक्वेस्ट होती का तुम्ही आम्हाला C C T V footage दाखवा, ती कशी गेली, ती तिकडे गेली कुठून गेली, कुठल्या रस्त्यातून गेली, कशात गेली. पण त्यावेळी तेही तेही इग्नोर केलं आमचं क्वेश्चन आणि आम्हाला त्यावेळी काहीच नाही दाखवलं. जर त्यावेळी आम्हाला त्याच टायमाला मदत केली असती, कारण की ती ज्या दिवशी मिस झाली, मिसिंग होती, त्याच दिवशी आम्ही तिची कंप्लेंट केली होती. जर त्यावेळी आम्हाला त्याच दिवशी लास्ट लोकेशन दाखवलं असतं, पोलिसांनी मिळून दिलं असतं, तर आम्हाला आमची दीदी आज भेटली असती. पण ते म्हणाले की नाही असं नसतं, त्या जर तिने फोन चालू केला तर लोकेशन ट्रॅक होतं, ये ते असं थोडी असं नसतं. मग तुमची सायब सायबर सिक्युरिटीची टीम काय कामाची जर तुम्हाला लास्ट लोकेशन नाही भेटत तर. असं माझं म्हणणं आहे.
जशाप्रमाणे ह्या जसं सांगतात की अक्षता म्हात्रे ज्या मंदिरात गेल्या तिथे त्यांच्यावर सामूहिक बलात्कार देखील झालेला आहे. ह्याबद्दल देखील ह्या नक्की ही दुर्घटनेबद्दल तुम्हाला काय माहिती किंवा तुम्हाला ह्याबद्दल काय कळालं?
पहिली गोष्ट तर आम्हाला असं वाटतं की ही बला बलात्कार नाही आहे, ही मृत्यू आहे, मृत्यू आहे, घडून आणलेलं आहे, हे घडलेलं नाही आहे. आणि आम्हाला सासरच्यांवरच संशय आहे पूर्ण की त्यावेळीच याच्यामध्ये काहीतरी त्यांचंच हे असेल, त्यावेळीच काहीतरी केलं आहे तिला, तेच सामील आहेत याच्यामध्ये. मला असं वाटतं आहे की त्यावेळीच हे सगळी रचना केली आहे. कारण शुक्रवारीच कसा पंडित अमरनाथच्या यात्रेला जाणार, शुक्रवारीच कसं नवीन पंडित तिकडे त्या पुजारी तिकडे येणार, शनिवारीच ते कसे शनिवारीच कसे माझी दीदी त्या मंदिरात जाणार, ते पण एकटी, ती घरातून कधी गेलीच नाही तर ती कशी जाणार, तिकडे कशी पोचली. आम्हाला तुम्ही पूर्ण C C T V footage दाखवा, आम्ही तेव्हा मान्य करू का ती स्वतःहून गेली आहे, घरातून कधी ती अजून एकटी निघाली नाही, तिला कोण ना कोण घेऊन ते तरी घेऊन आलेत किंवा माझे पप्पा तरी तिकडे तिला घेऊन गेले आहेत. ती इथे नाही आली घरी आणि ती तेवढ्या लांब कशी पोचली. आणि तुम्ही सांगता तिच्यावर तीन लोकांनी पुजारी पुजारी होते ते किंवा कोण होते त्यांनी बलात्कार केला आहे. कुठलाही आरोपी एवढा मोठा आरोप करून, गुन्हेगार कुठलाही गुन्हेगार एवढा मोठा गुन्हा करून तिकड त्याच जागेवर राहील का? ते सांगतात का ही घटना आम्ही स शन एक सांगतो ही घटना आम्ही शनिवारी केली आहे, एक सांगतोय आम्ही रविवारी केले, एक कबूलच नाही करत. तर मग तुम्ही कधीही ती घटना केली, आम्हाला तिची बॉडी भेटली कधी मंगळवारी, मग तुम्ही चार दिवस त्याच जागेवर राहणार का? गुन्हेगार चार जा चार दिवस त्याच जागेवर राहणार, पोलिसांची वाट बघणार का की तुम्ही या आणि आम्हाला पकडा? आणि ठीक आहे, तुम्हाला भेटले ते ते गुन्हाही लगेच कबूल करतील का आम्ही एवढा मोठा गुन्हा केला आहे? हे तर खूपच मला वेगळंच वाटतंय, खूपच. का मला असं वाटतं का ही हे सगळं रचलं आहे त्यांना मरा, ते सगळं मला तर वाटतं सासूरवाड्यांचीच खेळ आहे असा माझा संशय.
अ, ताई, आता ह्यापुढे तुमची मागणी काय? अक्षताला न्याय मिळवून देण्यासाठी तुमची नक्की पुढचा तुमचा पाऊल काय असेल आणि काय मागणी असेल?
माझी हीच मागणी आहे की माझ्या दीदीला न्याय मिळाला पाहिजे. जे खरी जे खरे गुन्हेगार आहेत त्यांना पकडून फाशीची सजा झाली पाहिजे. सासूरवाडीच्या लोकांवर ही खूप का मोठी कारवाई आणि तेवढाच मोठा तेवढीच मोठा शिक्षा त्यांनाही भेटली पाहिजे, कारण की तेही तेवढेच तेवढेच मोठे गुन्हेगार आहेत जेवढे ती लोकं आहेत. जर तिचं छळच नसतं केलं त्यावेळी, मानसिक छळ नसतं केलं माझ्या दीदीचं जर, तर ती त्या घरातून निघालीच नसती आणि ही घटना घडली नसती. जर त्यावेळी आज माझ्या दीदीला माणसासारखी जगवली असती, सुनेसारखी जगवली, सुनेसारखं वागवलं असतं, सुने बायकोसारखं वागवलं असतं, वहिनीसारखं वागवलं असतं, मुलगीसारखं वागवलं असतं, तर आज माझी दीदी त्या घरातून निघाली नसती आणि आज तिच्यावर ही वेळ आली नसती. तर माझी हीच विनंती आहे की जे खरे आरोपी आहेत त्यांना तुम्ही पकडा आणि शिक्षा द्या. जे ते खरे गुन्हेगार गुंडे आहेत त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि जे सासरकडचे आहेत त्यांनाही जेल झालीच पाहिजे, मोठी शिक्षा मिळालीच पाहिजे, हीच माझी विनंती.
अक्षताला न्याय तर भेटलाच पाहिजे आमच्या. जसा तिच्यावर प्रसंग आले ना, तो प्रसंग आता ह्याच्या पुढे कोणावर नाही येईल असा न्याय पाहिजे आम्हाला. आता तिच्या सासरच्यांनी जो तिला त्रास दिला त्या त्रासामुळेच ती तिथे गेली. ते ठिकाण असं आहे की तिथं संध्याकाळी पाच नंतर पण कोणी जाऊ शकत नाहीये. मग तिने तिथं जायचा ध्येय कसा केला? आमचा हाच प्रश्न आहे. ती एकटी गेली का तिला कोणी तिथे नेले? ते फुटेज पण आम्हाला पाहिजे.
कुठे गेली होती अक्षता एक्झॅक्टली?
ती तिकडे खिडकाळीच्या मंदिरात गेलेली. ते गोळ गणपती म्हणून बोलतात, ते रानात जंगलात आहे वर, ते तिकडे गेलेली. आता ती म्हणजे तिच्या घरात काहीतरी सासू सासऱ्या नवऱ्याशी सासू सासऱ्याशी वाद झालं तिचं शुक्रवारी काहीतरी खूप, म्हणजे खूप म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. त्या रागाने ती दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी सहा वाजता मंदिरात, त्यांच्या शेजारच्या मंदिरात गेली, राम मंदिरात. तिथून तिच्या मनात काय आलं काहीच माहीत नाही आणि तिच्यासोबत कोण होतं ते पण कोणाला माहीत नाहीये.
मग ते पण आम्हाला पाहिजे. मग ती तिथे गेली कशी? रागाने ती गेली. तिला वाटलं तिथे जाऊन मला जरा शांतता वाटेल. तिला वाटलं जसा माझा राग शांत होईल तसं मी तिथे बसेन आणि मग मी माझ्या मुलासाठी तर परत येईनच. आणि ती बोलायची मी असं काही करणार नाही. मग हे का असं का झालं? आणि मंदिरातले पुजारीच भक्षक बनले कशावरून, म्हणजे का म्हणून असं? ह्याच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे आणि तो भेटलाच पाहिजे. आम्हाला न्याय नाही भेटला आम्ही रस्त्यावर उतरू. आणि पोलिसांना पण आम्ही हे सांगतोय का त्यांनी आम्हाला न्याय द्यावा.
आता पोलिसांकडे काय मागणी केली? पोलिसांनी आतापर्यंत माहिती
आम्ही पोलिसांकडे ती जशी निघाले घरातून तसं आम्हाला तिचं फुटेज पाहिजे. जशी कुठे गेली, कुठून कशी गेली, कोणासोबत गेली, हे सगळं फुटेज पाहिजे आम्हाला तिचं. पण पोलीस देत नाही आम्हाला.
पोलीस सहकार्य करतात की नाही?
नाही करत सहकार्य, को अजिबात करत नाही. जर त्यांनी आधीच सहकार्य केलं असतं ना आज अशी वेळ नसते आली. जेव्हा शनिवारी तिचं जे ती गेली घर सोडून तेव्हा ज्या तिची कंप्लेंट केली तेव्हा त्यांनी लक्ष घातलं असतं का बाबा आम्ही लक्ष देतोय. आता ही आमच्या घरातली जाऊन त्यांना बोलत होते की ती कशी गेले ते फुटेज आम्हाला द्या, तुम्ही तिचं लोकेशन काढा, कुठे मोबाईल तिचा स्विच ऑफ झालाय, काहीच नाही, लक्षच नाही दिलं अजिबात. म्हणून आम्हाला तिच्यासाठी लढायचंच आहे आणि तिला न्याय हा भेटलाच पाहिजे. न्याय नाही भेटला तर आम्ही आमची आम्ही सगळी रस्त्यावर उतरू, लढणार आम्ही, लढणार म्हणजे शेवटपर्यंत लढणार.
आम्ही लढणार, आम्ही तिला न्याय देणारच.
न्याय हा भेटलाच पाहिजे.
आणि आणि ही गोष्ट कुठल्याही मुलीबरोबर परत होणार नाही अशी ही आम्हाला मेसेज द्यायचा आहे की कुठले कुठल्याही मुलीच्यावर असा जर अन्याय होत असेल तर तुम्ही सहन नका करू, तुम्ही भांडा, तुम्ही लढा, तुम्ही कंप्लेंट करा, तुम्ही घरच्यांना सांगा.
हा.
हे नॉर्मल नाही आहे असं जगणं. मी तुम्हाला असं सांगते. जर तुम्हाला छळ करत असतील, तर तुमच्या घरात मा पैशांची मागणी होत असेल, जर तुम्हाला तिकडे रिस्पेक्ट नसेल तर तुम्ही तिक तुमचा तिकडे राहून फायदा नाही आहे. तुम्ही सरळ आपल्या आईबापाच्या घरी निघून या. <clears throat> असेच माझे म्हणणे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.